हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण जलाशयात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याने जवळजवळ धरणाची 100 इकडे वाटचाल चालू झाली आहे. औपे, श्री क्षेत्र भीमाशंकर, आडिवरे, कोंढवळ, निगडाळे, पोखरीघाट, बोरघर, आसाने, तिरपाड, माळीण इत्यादी परिसरात शनिवारी सकाळपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे डिंभे धरण हुतात्मा बाबू गेनू सागर जवळपास शनिवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत 92% भरल्याची माहिती जलसंपदा विभागाने दिली आहे. पावसाचा असा जोर चालू राहिला तर केव्हाही कधीही नदीपात्रात धरणाच्या 5 सांडव्यावरून तसेच धरणाच्या उजव्या कालव्याला पाणी सोडले जाणार असल्याची माहितीही जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर, उपअभियंता दत्ता कोकणे यांनी दिली. ते म्हणाले, धरणात पावसाचा जोर असाच चालू राहिला तर केव्हाही धरणाच्या 5 सांडव्यावरून घोड नदी पात्रात आणि उजव्या कालव्यात पाणी सोडले जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी नदीपात्रात जाऊ नये किंवा शेतीपंप काढण्याचा प्रयत्न करू नये. केव्हाही पाणी वाढू शकेल आणि कोणतीही घटना होऊ नये यासाठी जलसंपदा विभागाने आणि तहसीलदार संजय नागटिळक यांनी आवाहन केले आहे. सद्यस्थितीत पावसाचा जोर जोरात आहे. घोडनदी दुथडी भरून वाहत आहे. घोडनदीच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्यात पाणी वाढल्याचे दिसून येते. सद्यस्थितीत आपण पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव येथील घोडनदी पात्राच्या पुलावर आहे. तेथून आता आपण घोडनदी पात्राचे पूरस्थितीचे छायाचित्रण करत आहे.
गतवर्षीपेक्षा यावेळी आजच्या तारखेला सुमारे 5 ते 6% अधिक जलद गतीने धरण भरले आहे आणि पावसाचा जोर असाच राहिला तर धरणाच्या सांडव्यावरून नदीपात्रात पाणी सोडले जाईल असे जलसंपदा विभागाने सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपंप काढण्यासाठी अथवा मच्छीमारांनी मच्छी पकडण्यासाठी नदीपात्रात जाऊ नये असे आवाहन जलसंपदा विभाग तसेच तहसील कार्यालयाने केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपंपाच्या सुरक्षिततेपेक्षा आपला जीव महत्त्वाचा मानून नदीपात्राकडे जाऊ नये. तसेच शेतीपंपासाठी असलेले मोटार चालू करण्याचे कनेक्शन अथवा जी पेटी असती तिलासुद्धा हात लावू नये. केव्हाही कधीही त्यामध्ये करंट उतरू शकेल, कारण सर्वत्र दलदल झालेली आहे आणि अशा अनेक घटना परिसरात घडलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपंप चालू करण्यासाठी अथवा शेतीपंपाचा जो पेटी असते शेतीपंप चालू करण्यासाठी विद्युत उपकरणं असतात त्याला हात लावू नये. बराच वेळा आर्थिंग येऊन शॉक बसण्याची सुद्धा शक्यता महावितरणने व्यक्त केली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी सुरक्षितता म्हणून शेतीपंपाच्या बॉक्सला करंट येतो किंवा नाही टेस्टर लावूनच मग बटन दाबावे असे आवाहन महावितरणचे मंचर विभागाचे कार्यकारी अभियंता शांताराम बांगर यांनी केले आहे. सद्यस्थितीत शनिवारी दिवसभर पावसाचा जोर चालू आहे, त्यामुळे नदीपात्रात केव्हाही पूर येऊ शकतो. सद्यस्थितीत गोये खोऱ्यातून घोड नदी पात्रात पाणी येते आणि गोये खोऱ्याच्या पुढे असणारे डिंबेगाव किंवा शिनोली, पिंपळगाव घोडे, घोडेगाव, नारोडी, वडगाव काशिंबेग, कळंब, सुलतानपूर, मंचर, चांडोली, कळंब, खडकी, निरगुडसर, पारगाव, शिंगवे, लाखनगाव, देवगाव, काठापूर इत्यादी भागात पावसाची संततधार चालू आहे. त्यामुळे घोड नदी दुथडी भरून वाहत आहे. प्रत्येकाने आपली जनावरे, पशुधन सुरक्षित राहण्यासाठी प्रयत्न करावेत. केव्हाही धरण भरू शकेल आणि केव्हाही पाणी नदीपात्रात सोडण्याची वेळ येईल असे जलसंपदा विभागाने सांगितले. त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, पिंपळगाव खडकी, घोड नदी.